नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे मी काय दाखवते ते ना मी ऑनलाईन बोलवलं बघा ते फुलाचं. तर ते सगळं ऑनलाईन काय काय बोलवलं, एवढं छान लागलं मला, फ्लिपकार्टहून बोलवलं मी ते, म्हणून मी त्याचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायचं तर तुम्ही करू शकता. तर हे जे आहे ना हे मो मोराचं आहे, स्टिकर आहे ते मोराचे. आणि हे फुलाचं जे आहे ना ते गुच्छ, ते वन साईड आहे, समजा एका साईडला आपण ते कुठं पण लटकू शकतो. तर मी पडद्याला लटकून बघितला, अगदी अगोदर व्हिडिओ केला, नंतर टी व्हीजवळ आणि नंतर इकडे खरंच छान लागलं. आणि हे सोफा कवर आहे, सोफा कवरमध्ये मला पा सोळा पीस आलेले, म्हणजे पाच कुशन कवर आहे. आणि हे एक टिपवायचं क टिपवाय कवर आहे, म्हणजे टिपवावर टाकतो आपण जो कप, तर ते. आणि सगळ्या सोफ्याच्या वरती सग सगळे सेट आलेले, तर सोळा सेट आहे सगळे. आणि खरंच खूप छान लागलं ते. अकराशे अकराशेच रुपयात बसलं सोफा कवर आणि ते सगळं. आणि ते स्टिकर पण मी म्हणजे आवडलं मला खूप, खूप छान आहे ते स्टिकर, घरामध्ये पण खूप छान दिसत आहे ते. मी कुठं लावायचं म्हणून मी काय केलं, टी व्हीच्या वरतीच लावलं, तर घरामध्ये खूप छान दिसायला लागलं ते गुलाबाचं पण. सगळं मी ऑनलाईनच बोलवलं होतं, तर त्या सगळं काल पार्सल आलं. आणि सोफा कवर पण मी एखाद्या वेळेस टाकलं ना सोफ्यावर, तेव्हा नक्की व्हिडिओ करून टाके, व्हिडिओ करेल आणि दाखवेल तुम्हाला कसं दिसतंय. पण छान असा मरूम कर कलरचा आहे सोफा कवर आणि कलर पण छान आलेला आहे. आणि त्याच्यासोबत ना कुशन कवर पण आलेलं आहे, पाच कुशन कवर. तर कुशन बोलवलेलं आहे, तर मग कुशनसोबत मी एखाद्या वेळेस घातले ना ते कवर, तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल. पण कलर वगैरे छान आहे आणि असा व्हाईट वगैरे घ्यायचा होता, पण मग कसं छोटाले मुलं असल्यावर नाही जमत, म्हणून मी मरूम कलरमधूनच घेतलेला आहे. कसं मग खराब पण होत नाही आणि नेहमी नेहमी धुवायचं पण काम पडत नाही, म्हणून मी घेतल घेतला. आणि कसं माझ्याजवळ एकच होता म्हणून म्हटलं तो धुवायला पडला की हा टाकला जातो, म्हणून मी हा भरवला. पण अकराशे रुपयात एवढा मोठा सेट म्हटल्यावर बरा पडला त्या मानाने, कारण सगळेच कवर आलेले त्यामध्ये आणि सगळे ऑनलाईनच घेतलेले. तर नक्की सांगा कसे वाटले ते. आणि हे बघा इकडे सकाळचा टाईम होता, चहा पाणी वगैरे झाली, तर इकडे मी लगेच लागली होती स्वयंपाकाला. मी व्हिडिओ करून ठेवला होता अगोदर, तर इकडे मी लगेच स्वयंपाकाला लागली. तर स्वयंपाकामध्ये हरभऱ्याची भाजी बनवायची, ते आपले काले चणे म्हणतो ना आपण, तर ते तर मी ते ना रात्री भिजत टाक घातले होते आणि सकाळी कुकरमध्ये लावून घेतले आणि मस्त शिजू दिलं त्याला कुकरमध्ये. आणि त्यानंतर इकडे ना एक मोठासा कांदा का कट करून घेतलेला आहे, जिरा मोहरी टाकलं. आणि खरंच ही भाजी मी केली ना तर त्याला मसाला वगैरे काहीच घालायचं काम नाही आहे. आपण मसाला जो काढतो, शेंगदाणे वगैरे काही कोणी काढत असेल तर ते टाकायचं काम नाही आहे. माझ्या पद्धतीनं अशी जर करून बघितली ना त्याला काहीच करायचं काम नाही. तेल वगैरे सगळं कमी, मसाले कमी, जे मसाले खात नाही त्यांच्यासाठी तर खरंच अशी भाजी करून बघा तुम्ही.
तर इथे कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि अद्रक लसूण ठसू ठेसून घेतलेला आहे मी एकत्रच. कारण कोणतीही भाजी असली ना, अद्रक लसूण ज्या जेवढा जास्त तेवढी चव छान लागते. आणि इथे काय केलेलं आहे मी एका वाटीमध्ये ना लाल तिखट आणि थोडंसं धने पावडर घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकलं आणि सगळं मिक्स केलं असं. म्हणजे तेलामध्ये तसं टाकण्याच्याऐवजी पा पाण्यामध्ये भिजू घातलं, सगळं मिक्स केलं आणि हळद तेलामध्येच टाकली. मग काय होतं, तेलामध्ये टाकली ना तळती म्हणजे ती छान अशी तळून निघते ना, मग चा कलर छान येतो. पण लाल तिखट आणि ते मी पाण्यात भिजू घातलं, भिजवलं अगोदर, मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर हे बघा तेलामध्ये घा घातलेलं आहे त्यावरच्या कांद्यात वगैरे वरतून घातलं आणि त्याला ना थोडंसं पाणी घातलं आणखीन वरती येऊन आणि थोडंसं असं फुल गॅसवर छान परतू दिलं त्याला, छान असा कलर येऊ दिला. आणि त्याच्यानंतर काय केलं, जे हरभ ते पाणी होतं ना कुकरमध्ये हरभरे मी शिजवले ते त्याचं त्याचं थोडंसं पाणी घातलं, त्याला छानशी उकळी काढून घेतली. आणि हे जे मिक्सरमध्ये मी काढलेलं आहे ना ते काय केलेलं आहे, मसाला नाही येतो ते मी हरभरे शिजून घेतले ना कुकरमध्ये, तेच थोडेसे दोन चमचे हरभरे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले आणि बारीक फिरवून घेतले मिक्सरमध्ये आणि त्यांना आणि नंतर मग भाजीमध्ये टाकले ते. त्याने काय होते, भाजी घट्ट येते आणि मसाल्याचा अजिबात उपयोग पर पडत नाही, शेंगदाणे वगैरे काहीच घालायचं काम पडत नाही. तर त्याच्यामुळे काय करायचं, हरभरे जे असते ना शिजवलेले बरं आपण जे कुकर भाजीला जे वापरणार आहे शिजवून घेतलेले कुकरमध्ये तेच मिक्सरमध्ये बारीक काढायचे आणि मिक्सरमध्ये काढले ना नंतर मग ते तेच भाजीमध्ये मिसळून द्यायचे. मग त्याने काय होतं, भाजी अशी एकजीव होती आणि घट्ट होती. हे बघा किती छान अशी घट्ट झालेली आणि कलर पण छान आलेला आहे आणि चव पण एकदम छान लागली. आम्ही सगळ्यांनी खाल्ली पण खरंच खूप छान चव लागली. तर वरतून अशी थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. पण सगळ्यांनी आवडीने खाल्ली ती भाजी आणि चविष्ट लागली. तशी भाजी तुम्ही एकदा करून बघा, तशी मी सांगते तशी. म्हणजे हे बघा किती छान असा कलर तर आलेला आहे, पण घट्ट पण आहे. मिक्सरमध्ये ते हरभरे बारीक काय काढल्यामुळं मसाल्याचं कामच पडलं नाही कोणत्याच. आणि इकडे जे उरलेले हरभरे भिजवलेले डायरेक्ट जे भिजवलेले हरभरे होतेच थोडेसे शिल्लक, तर मग मी काय केलं तर ना टाकले थोडेसे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि मीठ वगैरे टाकून मग ते काय केलं, पाच दहा मिनटं असे मस्त छान असे परतू दिले गॅस फुल करून. आणि ते थोडेसे असे परतले ना तेलामध्ये मिठामध्ये तर ते खायला चव लागते, छान अशी चविष्ट लागते ते. न तसे भाजलेले म हरभरे सगळ्यांना आवडते आम्हाला. तर मग मी जे जेव्हा हरभऱ्याची भाजी बनवायची तेव्हा अशी भाजी मी बनवतेच, म्हणजे असे भाजतेच मी तव्यावर तव्यावर एव थोडेफार काय आहे ना तव्यावर भाजायसाठी साईडला ठेवूनच देत असते. आणि बघा त्यांना जायचं होतं ड्युटीला, तर मग एकच पोळी खाऊन जाणार होते, भाजीचं छान वास आला, मग थोडंसं जेवून जाणार होते आणि बाकीचा टिफिन नेणार होते ते. तर मग मी त्यांना वाढून दिला थोडासा कांदा आणि लगेच टिफिन भरला. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा सर्वांनी आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ इथेच मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय बाय.